एकदा दिवाळी चालू झाली की सगळ्या मुलांना सुट्टी असतात, पाहुणे रावळे आपल्या घरी ये जा असते, फराळासाठी आपण सगळ्यांना आमंत्रित करत असतो. अशा वेळेस ना आपल्याला पाहुणे आले की पटकन असा नाश्तासुद्धा आपल्याला बनवायचा असतो, कारण दिवाळीचे सगळेच पदार्थ हे गोड असतात, तिखट असतात, पण नेहमीच्या जेवणासारखा पोटभरीचा चटपटीत टेस्टी असा आपल्याला हा नाश्ता बनवायचा असतो. पण काय बनवायचा हे पटकन सुचत नसेल तर आजचा नाश्ता एकदम उत्तम पर्याय आहे. अगदी जेवणासारखं पोटसुद्धा भरणार आहे, हलका फुलका हा नाश्ता आहे आणि बनवायला एकदम सोपा आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. मी उज्ज्वला तुमचं मराठ मोळी चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो मी इथे सफेद उडदाची डाळ घेतलेली, व्यवस्थित निवडून घ्यायची आणि त्यानंतरनं आपल्याला चांगली चोळून ती तीन चार पाण्याने धुवून घ्यायची, कारण उडदाच्या डाळीमध्ये ना सफेद असं खूप सारं पांढरं असं एक पावडर म्हणतात ना तशी पावडर लागलेली असते. त्यामुळे आपल्याला ही डाळ चांगली धुवून घ्यायची असते, कारण जेव्हा डाळ वाटायची असते तेव्हा आपण डाळ धुणार नसतो, त्यामुळे भिजत घालताना डाळ आपल्याला चांगली धुवून घ्यायची आणि साधारणतः आपल्याला पाच सहा तास ही डाळ भिजायला ठेवायची. आता जर तुमच्याकडे दुसऱ्या दिवशी पाहुणे येणार असाल तर संध्याकाळचीच तुम्ही ही डाळ भिजत घातली तरी चालेल, किंवा अगदी तुम्ही डाळ घालायला विसरला असाल तर सकाळच्या बारी कोमट पाणी करून ही डाळ भिजायला घातली तरी अगदी दोन तासामध्ये ती चांगली भिजली जाते. आता पाच सहा तासानंतर ना आपली डाळ चांगली भिजली गेलेली आहे. नंतर ना वाटून घ्यायची आपल्याला. वाटताना जितकं शक्य होईल तेवढं पाण्याचं प्रमाण कमी वापरायचं आहे, जपून वापरायचं आहे आणि ही डाळ आपल्याला चांगली अशी मऊसूत आपल्याला अशी एकदम तिला अशी चकाकी येते एकदा डाळ वाटली की तशी आपल्याला तिला वाटून घ्यायची. अजिबात डाळ इथे रवळ वगैरे अजिबात मोठी ठेवायची नाही, एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळीत आपल्याला पाणी जपून वापरायचे, कारण नंतरनं जेव्हा आपण हे पीठ फेटून घेणार आहे ना तेव्हा हाताच्या उभीने उडदाच्या डाळीचं पीठ असतं ना ते पातळ होतं, म्हणून आपल्याला ही डाळ वाटताना पाणी अगदी जपून वापरायचे. या पद्धतीने आपण इथे बाकीची सगळी डाळ जी आहे ना ती दळून घेतलेली, वाटून घेतलेली. आता इथे आपल्याला यामध्ये घालायचे जिरे आणि चवीप्रमाणे मीठ आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. एक दोन हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरलेल्या घालायच्या आहे. कढीपत्ता इथे तुम्ही अख्खा घातला तरी चालणार आहे आणि चिरून घातला तरी चालणार आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची टीप आणि सगळ्यात महत्त्वाची ही स्टेप आहे ती म्हणजे हे पीठ आपल्याला जितकं फेटता येईल तेवढं आपल्याला हे दहा मिनटं तरी फेटून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही फेटून घ्याल तितकं तुमचं पीठ चांगलं फुलणार आहे आणि तितकंच ते हलकंसुद्धा होणार आहे आणि पातळसुद्धा होणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की डाळ वाटताना आपल्याला पाण्याचा वापर एकदम जपून करायचा आहे. आता इथे बघू शकता इतकं पीठ हलकं करून घेतलेलं आहे फेटून की एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेले आहे आणि त्यावरती पिठाचा गोळा घातलेला आहे. पाण्यावरती तरंगतोय, अगदी हाताने खाली दाबला तरी जात नाही, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित फेटून झालेले आहे. आता आपण पीठ साईडला ठेवलेले आहे आणि इथे आपण घेतोय रस्सम बनवायला. तर इथे अर्धी वाटी मी इथे तुरीची डाळ घेतलेली, स्वच्छ धुवून घ्यायची, हळद, हिंग, मीठ आणि त्याचबरोबर तीन टोमॅटोसुद्धा मी इथे उकडायला लावलेले. डाळ इथे शिजायला ठेवलेली, तोपर्यंत आपण रस्समसाठी मसाला बनवून घेऊया. अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी सेम प्रमाणात घ्यायच्या आणि ह्या चांगल्या आपल्याला इथे असा हलकासा डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. भाजून घेतल्याच्या नंतर ना बाकीचे मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला चार किंवा पाच चमचे मी इथे धने घेतलेले. धन्याचं आणि काळ्या मिरीचं प्रमाण रस्सममध्ये सगळ्यात जास्त केलं जातं, त्यामुळे एक मोठा चमचा जो पोहे खायचा चमचा असतो तेवढा मी इथे काळी मिरीचा घेतलेला आहे. दोन चमचे मी इथे जिरे घेतलेले, एक चमचा बडीशेप घेतलेले, अर्धा चमचा मी इथे मेथीचे दाणे घेतलेले आणि तीन चार लाल मिरच्या मी इथे घेतलेल्या आणि कढीपत्त्याची पानं मी इथे पंधरा वीस घेतलेले. हे सगळं एकत्र करायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. मसाला इथे आपला रस्समसाठी बनवून तयार झालेला आहे, भाजून घेतलेला आहे. गार झाला की त्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं एक चमचा आणि आपल्याला हा वाटायला घ्यायचा आहे. आता वाटून कसं घ्यायचं आहे तर अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, तर याची पावडर आपल्याला इथे करून घ्यायची आहे. आता हे वाटून घेतानाच आपल्याला यामध्ये बाकीचे मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता. तर यामध्ये काय घालायचे तुम्हाला, लाल तिखट तुम्हाला एक चमचा घालून घ्यायचा आहे, थोडीशी हळद घालायची आहे, थोडासा हिंग तुम्हाला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तुम्हाला वाटलंच तर अजून थोडं काळं मीठ तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे बघू शकते वाटून घेतल्याच्या नंतर ना या पद्धतीने आपल्याला ही पावडर बनवून तयार झालेली. ही अगदी तुम्ही जपून वापरली, काचेच्या बरणीत भरून ठेवली तरी तीन महिने तुम्ही ही वापरू शकता. रसम बनवताना तुम्हाला हा मसाला कामी येऊ शकतो. मसाला बनवून तयार झालेला आहे. नंतर आपली डाळ शिजायला लावली होती, ती डाळसुद्धा आपली इथे शिजली गेलेली आणि जे टोमॅटो मी शिजायला लावले होते ते सुद्धा व्यवस्थित शिजले गेलेले. आता काय होतं माहिती आहे का, कुणी कुणी फक्त ना टोमॅटोचं रसम केलं जातं, अशी डाळ शिजवून घेत नाही. पण आपण जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार असाल, पाहुणे आपल्याकडे जास्त येणार असाल तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, टोमॅटोबरोबरच आपल्याला डाळसुद्धा शिजवून घ्यायची, म्हणजे रसम पण जास्त होतो, त्याला छान घट्टसरपणा येतो. तसं म्हटलं ना तर रसम हे जास्त घट्ट नसतं, तर ते पातळ असतं. आता इथे आपण वाटून घेताना एक कांदा घेतलेला आहे, दोन तीन आल्याचे तुकडे, चार पाच लसूण पाकळ्या आणि शिजून घेतलेला टोमॅटो घालून आपल्याला याची ग्रेव्ही करून घ्यायची या पद्धतीने. आता आपण सांबारला तडका देऊन घेणार आहे. एक दोन हिरव्या मिरच्या अशामध्ये कट करून घेतलेल्या आहे. पळीभर तेल घालायचं आहे, जिरे आणि मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतरनं मिरच्या, कढीपत्ता घालायचा आहे, हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे. केलेली ग्रेव्ही आपल्याला यामध्ये घालून चांगली परतवून घ्यायची आणि नंतर यामध्ये थोडंसं तुम्हाला जर तिखट सांबार पाहिजे नसेल, रसम पाहिजे नसेल तर त्यामध्ये आणखी लाल तिखट थोडंसं मी एक चमचा घातलेला आहे, थोडीशी हिंग आणि थोडंसं हळद यामध्ये घालून घेतलेले आहे. नंतर हे चांगलं परतवून घेतलं की आपल्याला यामध्ये घालायचं आहे रसमचा जो आपण मसाला बनवून घेतला आहे तो मसाला तुम्ही यामध्ये घाला, चांगला परतवून घ्या. आणि जी डाळ आपण इथे शिजून घेतलेली तिला मात्र चांगला तुम्हाला फेटून घ्यायची आहे, गरगट करून घ्यायचं आहे, कुठेही डाळ त्यामध्ये शिल्लक दिसली नाही पाहिजे. एकदम प्लेन असं हे रसम असतं आणि पातळ असतं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, पाणी घालायचं आहे अंदाजानुसार आणि खळखळून एक उकळी येऊन द्यायची. उकळी आली की मग त्यामध्ये तुम्हाला एक किंवा दोन चमचे चिंचेची कोळ घालायचा आणि एक छोटासा खडा तुम्हाला इथे गुळाचा घालायचा आहे, किंवा हे दोन्ही साहित्य नाहीच घातले तरी चालेल, पण थोडीशी हलकीशी आंबट गोड अशी चव जर रसमला असेल तर छान लागते वड्याबरोबर, म्हणून मी इथे घालून घेतलेले. उकळी आलेले रसम बनवून झालेले आहे. आता घेऊया वडे तळायला. रसम मी इथे साईडला गरम करायला ठेवलेला आहे, कारण शक्यतो रसम गरम गरम चांगला लागतो. आता पीठ इथे परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं आहे, तेल इथे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला कळलं नाही की आपण पीठ व्यवस्थित फेटून घेतलं आहे की नाही, आपलं पीठ व्यवस्थित तयार झालं आहे की नाही, तर ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे आणि सगळ्यांना समजणार आहे. जेव्हा आपण पिठाचा गोळा तेलामध्ये सोडणार तेव्हा तो पटकन तेलावरती असा वरती येतो, असा तरंगतो, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित आपण फेटून घेतलेले ते छान असं हलकं झालेलं आहे. त्यामुळे आपला जो वडा आहे रसमचा तो छान जाळीदार आतमधनं सॉफ्ट होतोय आणि अजिबात चिकट होत नाहीये. तर इथे गॅस मे सुरुवातीला जेव्हा वडे सोडणार आहे तेव्हा गॅस मोठा ठेवायचा आहे. थोडेसे तळले गेले की गॅस मिडियम करायचा आणि छान कुरकुरीत असे हे ते तळून घ्यायचे. आता वरनं जरी तुम्हाला हे कुरकुरीत दिसत असाल तरी आतमधनं तुम्ही इथे बघू शकताय छान सॉफ्ट आहे आणि जाळीदार आहे, चिकट अजिबात नाही आहे. वडे तळून झालेले आणि त्यानंतर रसमसुद्धा मी इथे गरम करायला ठेवला होता. गरमागरम रसम आणि छान कुरकुरीत असे वडे आपण यावरती घालून घ्यायचे. चटणीसुद्धा तुम्ही इथे पाहिजे तर खोबऱ्याची बनवू शकता. असा नाश्ता जर तुमच्या पाहुण्यांना दिला ना तर शंभर टक्के ते खुश.